हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज नवीन तुम्हाला काहीतरी बघा बघायला दिसत आहे. तर आजच्या आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर पुढे आपण व्हिडिओ पूर्ण बघणारच आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दिसत आहे, तर आपण स्ट्रेटनिंग करत आहोत हेअरची. तर खूप छान केस आहे मैत्रिणींनो आणि ते कस्टमरला आपल्याला टेम्पररी टेम्पररी स्ट्रेटनिंग पाहिजेत आहे, तर त्यांना स्ट्रेटनिंग करायला आलेले आहात. तर तुम्ही बघू शकता. तर स्टेप बाय स्टेप एक लेअर घेऊन कशा पद्धतीने मी स्ट्रेटनिंग करत आहे. तर माझं आयकॉनिकचं स्ट्रेटनर आहे, तुम्ही बघत असाल, दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर आयकॉनिकचं स्ट्रेटनर आहे, तर तुम्हाला ते पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि बघा तुम्ही, खूप स्मूथली होत आहे स्ट्रेटनिंग. तर मैत्रिणींनो तुम्हाला दिसत असेल तर स्ट्रेटनिंग खूप छान दिसत आहे. तर तुम्हाला मी एक सजेस्ट करू शकते, तर स्ट्रेटनिंग जर करायची असेल तुम्हाला तर सिरमचा वापर हा करावाच लागतो. पण स्ट्रिक्सचं सिरम जर तुम्ही वापरलं तर खूप छान त्याचा रिझल्ट आहे, कारण की मी ते ॲज it is तेच वापरत आलेले आहे आत्तापर्यंत. पण आज मी तुमच्याशी शेअर करत आहे की स्ट्रेक्सचं सिरम खूप छान आहे, ते वापरू शकता तुम्ही आणि त्यामुळे शाईन वगैरे खूप छान येते, व्हॉल्यूम पण खूप छान येतो केसांना. तर तुम्ही वापरायला कोणत्याही प्रकारची अडचण आहे ते अडचण नाही आणि त्याचा साईड इफेक्ट वगैरे काहीही नाही, त्यामुळे तुम्ही ते बिनधास्तपणे वापरू शकतात. तर मैत्रिणींनो असं असतं की कस्टमर आपल्याकडं आलं आणि ते जर समाधानी होऊन जर आपल्याकडून गेलं तर आपल्याला परत परत ते कस्टमर येण्यासाठी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही आणि कस्टमर परत परत येतं आपल्याकडे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी नसते आपल्याला. त्यामुळे आपण जे काम करतो ते जर व्यवस्थित केलं तर आपल्याला अडचण येत नाही. तर त्याच पद्धतीने मी तेल पण तेलाचा पण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल मैत्रिणींनो. तर मी आयुर्वेदिक तेल पण बनवते. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, तुम्ही मला ऑर्डर पण देऊ शकता त्याचीवाली. तर तुम्हाला घरपोच तेलाची डिलिव्हरी होऊन जाईल. तर
ऑर्डर नंबर लिहून घ्या, nine seven six six five seven six two four four.
तर उद्या पण मी तेलाचा व्हिडिओ टाकणार आहे. मला खूप सारी तेलाची ऑर्डर आलेली आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ पण न चुकता बघण्याचा प्रयत्न करा. तर खूप छान होणार आहे उद्याचा व्हिडिओ पण. तर मैत्रिणींनो अशाच पद्धतीने मला सपोर्ट करा, असं अशाच पद्धतीने माझ्यावर प्रेम करा तुम्ही आणि भरभरून मला प्रतिसाद द्या. आणि चॅनलला प्रीती पोकळे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.